नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2017मध्ये जे शिक्षक अभियोग्यतेचे पेपर झाले होते महापोर्टलचे, या पेपरमधील प्रश्नपत्रिका क्रमांक 11, ज्यामध्ये मराठी व्याकरणाचे जे 15 प्रश्न आले होते, या 15 प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत.
प्रश्न पाहूयात. तरुणोपाय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय दिले निरुपाय, इलाज, प्रकृती, शरीर स्वास्थ्य. आता तरुणोपाय या शब्दाचा अर्थ होतो सर्वतोपरीचा उपाय किंवा बचाव किंवा इलाज. मग आता याच्या विरुद्धार्थी विचारला ना, हा तर समानार्थी झाला, मग हा कटला. हे प्रकृती आणि शरीर स्वास्थ्य तर नाहीच, म्हणजे उत्तर झालं आपलं निरुपाय. निरुपाय म्हणजेच काय? ना इलाज, इलाज ना इलाज असा त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. पुढं आहे की पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? जठरग्नी, जठराग्नी, जठरग्नी, जठाराग्नी. आता थोडंसं आपण बेसिक शब्द समजून घेऊ. यामध्ये बेसिक वर्ड आहे बघा, जठर प्लस अग्नी. ओके, मग आता याचं काय होतं, हा जो र आहे यामध्ये काय आहे, र प्लस अ प्लस हा इकडचा काय आला अग्नीमधला अ, आणि अ प्लस अ याचा काय तयार झाला आ. म्हणजे हा शुद्ध शब्द कसा बनला, तर स्वरसंधीचा जो पहिला प्रकार आहे सजातीय स्वरसंधी, किंवा ज्याला आपण दीर्घादेश म्हणतो, की एका जातीचे दोन स्वर अ अ एकत्र येऊन, दोन सजातीय स्वर एकत्र येऊन त्याच जातीचा दीर्घ स्वर तयार होतो आ, तेव्हा त्याला आपण सजातीय स्वरसंधी किंवा दीर्घादेश असं म्हणतो. मग आता र प्लस आ हे तयार झालं रा, आणि शब्द बनला जठर प्लस अग्नी, जठराग्नी. पर्याय क्रमांक बी. पुढे दिले फडशा पाडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आता आपण खूप वेळेस शब्द ऐकलाय की फडशा पाडला, बरोबर आहे, म्हणजेच काय तर संपविणे. फडशा पाडण्याचा अर्थ होतो संपविणे. आपण म्हणतो ना, मी खाऊन पूर्णच फडशा पाडला, म्हणजे जे काय होते पूर्ण खाऊन संपवलं अशा अर्थानं. जोड शब्द आपल्याला विचारलेले आहेत की लुळा. आता लुळा म्हणलं की जोडीने येणारा शब्द आपल्याला माहिती आहे, लुळा पांगळा, बरोबर. मग आता इतर शब्द लंगडा, आपण म्हणतो ना लंगडा बिंगडा, आंधळा बिंदळा, खुळा बिळा, अशा प्रकारे.
शुद्ध वाक्य कोणते? दिनेशच्या वागण्यावरून माधवचा संशय खरा ठरला. ओके, आता याच्यामध्ये तर सगळं बरोबर वाटतंय. पुढचा पर्याय बघू. दिनेशच्या वागण्यासाठी माधवचा संशय खरा ठरला. नाही ना, साठीमुळे वाक्याचा अर्थ बदलायला, म्हणजे 2 नंबर होणार नाही, बी. दिनेशला वागण्यामध्ये माधव, वागण्यामध्ये आणि ला हे दोन्ही पण नाही येणार. दिनेशला वागण्यावरून माधवचा संशय खरा ठरला. मग दिनेशला वागण्यावरून माधवने समजावून सांगितले, बोलला, असं झालं. म्हणजे हे वरून आणि ला या दोन्हीचा संदर्भ जुळत नाही, बरोबर? म्हणजे इथं वरून पाहिजे तर इथं च्या पाहिजे होतं. म्हणजे पहिलंच वाक्य परफेक्ट आहे की दिनेशच्या वागण्यावरून माधवचा संशय खरा ठरला, हे विधान बरोबर आहे. पुढीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? जीवनमुक्त, जीवन प्लस मुक्त, जीवनमुक्त बरोबर आहे. जीवन बरोबर आहे. जियारत बरोबर आहे. मग जियारत म्हणजे काय? तर पवित्र स्थळाला भेट देणे, तीर्थयात्रेला जाणे, साधू संतांच्या दर्शनाला जाणे. जिव्हाळा हेच अशुद्ध आहे, म्हणजे हे आपलं उत्तर आहे. जिव्हाळाचा हा जो जी आहे हा ऱ्हस्व पाहिजे. आता हा पेपर कोणता होता बघा, समजून घ्या. हा आपला टॅटचा पेपर क्रमांक 11, जी 2017मध्ये पेपर झाले होते, 16/12 म्हणजे 16 डिसेंबरला पेपर झाला होता. <clears throat> आपण टॅटचे पेपर क्रमांक 1 ते पेपर क्रमांक 10 मधील संपूर्ण मराठीचे जे 15 प्रश्न आहे यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत, जेही तुम्हाला निश्चित फायद्याचे होऊ शकते. अभियोग्यतेसाठी हे TAITचे मराठीचे हे प्रश्न उपयोगी होऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे, ती त्याची पिशवी आहे, वाक्यातील विशेषण ओळखा. तर लगेच आपलं कळतं त्याची कसं, पिशवी या नावाबद्दल कोणी माहिती दिली, त्याची या शब्दानं. पोझिशन कोणाचं आहे, षष्टी विभक्ती काय दाखवते, मालकी हक्क. पिशवीचा मालकी हक्क कोणाचा आहे, त्याचा, त्याची पोझिशन दाखवलंय चाची चिन्ह. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूयात. वारंवार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अगदीच सोपा प्रश्न होता, वारंवार कधीतरी. पुढील म्हण, नाचता येईना अंगण वाकडे, म्हणजे अगदी लहानपणापासून आपण म्हण खूप वेळा ऐकले की नाचता येईना अंगण वाकडे. श्रम न करता खाणारा, खादाड म्हणजे जास्त खाणारा, रिकाम टेकडा कोणतेही काम न करणारा, ऐत खाऊ बरोबर, श्रम न करता खाणारा जो ऐतच भेटलेलं खातो, सावकार पैसे कर्जाने देणारा.
पुढचा प्रश्न आहे आपला की संधीचा प्रश्न आहे इत्यादी. मग आता इत्यादी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इत्यादी म्हणजे काय? इति प्लस आदी. मग आता इति कोणता? तर पर्याय क्रमांक डी मध्ये कसं बघा, इ ती प्लस आ दी. बघा इथं काय आहे? त प्लस ई प्लस आ. मग आता हा जो ई आहे या ईचा तयार होतो य का? हा आहे स्वरसंधीचा उपप्रकार यनादेश. बघा आपण स्वरसंधीमध्ये काय पाहतो? दीर्घादेश, गुणादेश, वृद्ध्यादेश आणि चौथा प्रकार असतो यनादेश, की ईचं काय होतं? य. मग हा त प्लस य प्लस आ, तर याचं काय तयार झालं? त्या. मग इति प्लस आदी इत्यादी, पर्याय क्रमांक 4. पुढे प्रश्न पाहायचा आहे आपल्याला, आयदी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर सुस्त. म्हणजेच काय? आयदी म्हणजे आळशी, कष्टाळू, खूप कष्ट घेणारा, परिश्रमी म्हणजे खूप परिश्रम करणारा, कामसू म्हणजे खूप काम करणारा. खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते हे निवडायचं आहे. म्हणजे 3 शुद्ध आहे, 1 अशुद्ध आहे. अरुण माझा थोरला मुलगा आहे, वाक्यरचना तर बरोबर वाटते. विभा अरुणला लहान बहीण आहे. आता एखाद दिवस बोली भाषेत तरी एखाद दिवस हे वाक्य बरोबर वाटू शकतं, पण बघा विभा अरुणला नाही तर अरुणची <clears throat> लहान बहीण आहे असं पाहिजे होतं. म्हणजे हेच आपलं उत्तर आहे. कारण प्रदीपचे काका शेतकरी आहेत हे बरोबर आहे, विभाच्या आईचे नाव प्रभावती आहे हे सुद्धा बरोबर आहे. या वाक्यांमध्ये तुम्हाला कुठला विभक्ती प्रत्यय जोडल्यामुळं काय परिणाम व्हायला आणि वाक्याचा अर्थ कसा बदलतो यावर फोकस करायचं होतं. खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखा. क्षुधा ती क्षुधा, क्षेत्र ते क्षेत्र, क्षमा ती क्षमा, क्षमता ती क्षमता. म्हणजे आपलं उत्तर काय? क्षेत्र ते क्षेत्र, बरोबर. बेगडी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बेगडी म्हणजे दिखाऊ. आता एक खरा अस्सल हे दोन्ही समानार्थी आहे, रिअल. हे बेगडी म्हणजे आपण त्याला काय म्हणू? डुप्लिकेट, दिखाऊ. ओके, बघा अशा प्रकारे आपण TAT paper 11 मधील 15 प्रश्नावर चर्चा केली. तुम्ही सर्व अपडेटसाठी आपलं TET, CTET आणि TAIT म्हणजे अभियोग्यता यासाठी आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व काही अपडेटसाठी तुम्ही MHTAIT म्हणजे अभियोग्यता CTET आणि MHTET 2025साठी आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे महा TET exam याला जॉईन करू शकता किंवा त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. तुम्ही टेलिग्राममध्ये सुद्धा सर्च करू शकता. आपला हा लोगो थोडासा नजरेसमोर ठेवावा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर ओयासिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.